आव कशाला तुम्ही नाटकं करताय आणि कशाला सोंगाडपण करताय? तुम्हाला बॅलन्स टाकायचाय म्हणून शेरड इकायची वी माझी? आ, तुमची शेरड सगळी आहेत वी? अधिकार तसला गाजवायचा नाही, तुम्हाला सांगते या। जरी शेरड इकली तर निम निम पैसा पाहिजे तर, आणि इकायचीच असली तर आमची निमी शेरड करड ठेवायची, मग इकायची। आणि कसं इकताय मी बघतीच। आणि इकलं ना आम्हाला जर तुम्ही रुपड्या दावा ना, तुम्हाला ह्या एका सुद्धा खोलीत येऊ देणार नाही मी। हा, कट्ट्यावर सुद्धा उभा राहू देणार नाही मी। हा, बास झाली तुमची नाटकं आता, लय झालं, लय म्हणजे लय, अति शेंडीनं पाणी गेलंय आता। बास झालं नाटक तुमचं। बघती सोंगाडपण कोंगाडपण। एकदा पोरं काय नेताय बोलवून, एकदा आम्हाला घरातनं काय म्हणताय, बाजार आणायचा नाही आणि एकटा आणायचा खायचा। अहो तुम्ही स्वतःला आणून खायला महाग आहे। आ, खादीला मिळेना आता, म्हणून शना आता शेरड इकून खायचा बी गचलायचा गाचा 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 गाचा। बायकोला कमी पडायला लागलं। आ, आणि काय सांगतेस का बायको फुलवती म्हणती दिराला। अगं फुलवायचा धंदा तुझा या, माझा नाही। औ बसून कोपऱ्यात नवऱ्याला फुलवतीच। फोन लावा व्यापाऱ्याला आणि तुम्ही सांगितलं का न सगळं इकायचं आणि शिरडू इकायचं नाही आणि करडू इकायचं नाही। तू कशी हात लावती बघती। निम्मा माझा इसा टाक आणि मग हात लाव। आणि जरी तो माझा ऐकलं नाही, रानात जाऊन जर गपचूप काळा बाजार केलाच तर घरी मालकीन मीच आहे बाजरीन। हा, मीच मालकीन आहे इथं। ये मग कशी येते बघती। हा, बॅलन्स नाही तुला मोबाईलात टाकाय महाग झालीस आणि इथं माझ्यापाशी दादागिरीत बोलती काय? हा, तिकडं जावन तिकडं बोलवून दावून आणि लगेच द्यायचं आणि पैसा हातात घ्यायचं आणि मग द्यायचं। अगं पैसे घे ना तर चिचुका घे, मला काय सांगू नको। पर तू जर करड माझ्या परस्पर ऐकली शेरड तर तुला इथं घरात मी थारा देणार नाही। आता कशी बोंबलत जित्राबार गेली ना तिकडे माळालाच राहायला लावील मग तुला। हा, बास झाला तुझा शानपणा मग। का कमी समजतीच काय आम्हाला? आ, ढिलं सोडलं का लयच तू शेंडीवर वगळ सोडायला लागलीस ग। आज जाऊ दे मरद म्हणलं, याच्या कुठं नादी लागावा, हाय शेवटी आपलं का कुठं चुकलंय बी आपल्याला। आणि जरी त्यातनं तुम्ही काळा बाजार करायचा प्रयत्न केला औ तरी मग मी हाय न तू हाय, सांगती जावला। हा, नवऱ्याचा बसून कोपऱ्यात कान तू भरतीच आणि मला म्हणतीच मी नवऱ्याला फुलवलं हिनं। अगं तुझ्याकडून फुलवायचं कसं नाही कसं ते तुझ्याकडून शिकणाऱ्याने शिकावा। आणि मला तर काय तुझ्याकडून शिकायची गरज नाही। आणि तसलं तुझा संस्कारच नको तर टाकावू मला, टाकाव तुझा संस्कारच नको तर। नवऱ्यासनी शिकवायचं नको, त्यांना काय द्यायचं नाही, त्यांना रुपड्या द्यायचा नाही, आपणच घ्यायचं, वाईला बी द्यायचं नाही। आ, आणि स्वतः एकटं घ्यायचं आणि त्यांना एक खोल बाद झाला आणि सगळ्या खोल्या आपल्याला घ्यायच्या। कशी घेती एका खोलीत तुला पाऊल ठेवू देत नाही। तू शेरडही काय झालंय निर्णय घेते बी परस्पर या। आ, नवऱ्याला फुलवती या, व्यापाऱ्याला फोन लावला का, अमुक केलं का, तमुक केलं का, आणि तुला इथं घरात पाऊल ठेवू देते बी ग। मला शर्टच नाही वागरत दिसू दे बाजारने। मग तू हायच आणि मी हाय इथं पायरी कशी चढती बघती, ढकलून तर तू नुसतं पायरी चढाईवर मग तुला सांगती मग। हा, का गप तुमचं कष्ट त्याला हाय म्हणता शर्टाला, आमचं घराला कष्ट आहे। हा, शर्टा करटाला आमचं कष्ट नव्हतं काय? होय का? लगीन झालं तशी तू आलीच इथंच करायला आहे का नाही? तुझ्या आधी मी 2 वर्ष आली या, मी अभि लय नाही काय थोडं केलंय। आणि जसं मी काय कशाला हात लावून असं काही झालं नाही। आणि मी आता हात लावणार नाही चित्राबाला। तू अशी करतीस का नाही, आम्हाला जनावर चित्राबापाशी येऊ देत नाही। तू त्या दिवशी तुझ्या नवऱ्यानं दूध घेऊ दिलं नाही, आम्ही घेतो आता। आता आम्ही जोऱ्यानं घेणारच दूध। लेकरं आमची उपाशी मारू काय? आ तरी दूध आम्हाला बक्कळ घेऊ देत नाही तुम्ही। 1 लिटर दूध सुद्धा आम्हाला पुरतं देत नाही ती। लेकरासने प्यायची सवय होती दूध, मी काला कुसरून लेकरासने खायला देते या। खावा पोट भरून, जाऊ द्या मरू द्या, नाही ती देत आपल्याला दूध। आणि ते दूध देत नाही ते आमचं काही चुकलं नाही। औ तुम्हाला वाटत असेल यांच्यापासून शेरडन मसर चुकतेली ना आम्हालाच भेटतेली। हा हा, बाप जन्मी बापाची इस्टेट भावाला चुकली नाही। तुझ्या नवऱ्याला समजून अजून सांग, तुला लय समजून नवऱ्याला सांगायची भाई आहे ग सवय आहे, मग तुला सांगतेय, नवऱ्याला सांग भावाचा इसा भावाला चुकला नाही। तुम्ही मग गुरमीत वागा पुन्हा तसं। हा, आणि आम्ही आमचं घेणार, आम्ही काय कुणाचं वरबडून घेणार नाही, हक्काचं आहे ते आम्ही घेणारच, तुम्हाला सोडत नसतो आम्ही कच्च्यानं। हा, आणि जर तुम्ही आम्हाला तर नाही येऊ दिना तर तुम्हाला इथं आम्ही येऊ देत नाही। मग कंच परवडतंय तुमचं तुम्ही बघा। हा, म्हणचाल इकायची शेरड घ्यायचं पैसन कशी येऊ देत नाही ती बघ घरात। तुला वाटत असेल तिच्या तोंडात नुसतं अवसान आहे, तोंडात नाही, तुला ज्यावेळेस मी करून दावील ना तेव्हा कळल। हा, हिच्या अंगात नाही अवसान, ही काय बोलून नुसती करती यार। अगं बोलून नाही, तुला माझ्या अंगातला अवसान नसल दिसत, पण तुला कळल मी पुढं काय काय करील। हा, लय माझ्या तब्येतीवर आणि माझ्या एवढूशा जीवावर जाऊ नकोस। लय ताकद पाळून राहिली ना, 7-8-9 महिने खाल्लंच गाय तर गिळलंच आमच्या जीवावर, म्हणून आता ताकद पाकती माझं अंगावर मात ना की लोंबाय लागलं खाली। आणि आमच्यापाशी आता गुरमी करती, नवऱ्यानं त्यासाठीच बायको ताजी करून सोडली 9 महिनं। राव तिच्या कुठं नादी लागायचंय, ती इडी आहे पूजी, पूजीची तिकडे जाऊ द्या, पूजीला माहेरला घालवू, पूजीत गेली का आपण हे करू ती करू। तुझ्या नवऱ्यानं लय ग लय गोड बोलून आमच्या एवढा पाठीत खंजीर खुपासला का नाही, ती कधीच घाव मुजून यायचा नाही असला खंजीर खुपासला या। हा, आणि तुम्हाला ढिला आम्ही कशा पाय सोडू ग? तुम्ही काय बी करचाल कुरगुळ्यानं आम्ही ग बसवी। आ गप बसून दार लावून घ्यायचं, कुरगोळ्या करायच्या, रानात जायचं, रानात जाऊन पुनमे निलश्या म्हणायचं दोघांनी नवरा बायकुनी। तुमचं ऐकून घेऊया आम्ही। आ तकडं जाऊन कालवा करताय माळाला, आज हिमत असलं मोहरा येऊन कालवा करा, माळाला जाऊन कशा पाय कालवा करताय?
तुमच्यात हिंमत नाही ना मोहरं बोलायची, म्हणून मागच्या मागं तकडं जर रानात बोलवू व्यापारी तकडे इकून टाकून पैसे घेऊन आणि महिन्याचा 2 महिन्याचा कशाला वर्षाचा बॅलन्स टाकू। अगं तुम्हाला बॅलन्स टाकायसाठी तुम्ही शेरडे करडे काय लागला हो? ह्याच्यावरच कळतंय तुमची लायकी काय आहे, लायकी तुमची काय आहे ह्याच्यावरनं कळती या। तुमची कष्ट करून खाण्याची लायकी नाही, तुम्ही हाय ही कमवल्याला इकून टाकणार। आ एकत्रित कमवल्याला तुम्ही एकटं ऐकणार वी, आणि आम्ही कसं इकू देऊ त्याला? आम्ही इकू देतो काय? लय तुम्ही आरचाटा हेरलाय का नाही आमचा? तुम्हाला भादरने तुला मी सांगते, तुला एक दिवशी गमत, तू नुसती शर्टच एक नाही मला वागरत शर्ट करत दिसू दे, तुला सांगतेस माझं मस्तक लय हलवलंयस तू। हा इकायची बॅलन्स टाकायची न वर्षभराचा। अगं इकी मोर इथं मायापाशी
बडवूनच लावतो या पर्यंत सोडत नाही.
रानात ती नेऊन बोलवून तकडे इकायची ती।
कशी मी ध्यान ठेवतो की.
हा. कुठनं या पर्याचा बी नंबर आता कसा आला हुडकून काढाय? पहिल्यांदा करडे इकायचं तेव्हा लाव की तुझ्याकडे नंबर नाही का? अरे लाव रे निलशा तू, तात्या लाव रे तू.
बदा बद बडावतो या
असं गोड गोड बोलून नाव म्हणजे ती काय बोळ्यानं दूध पेलं वा येड्याचं सॉंग घेऊन भाऊ तुमचा, जसं की यांच्याकडे व्यापाऱ्याचा नंबर नाही तर काय ठावं नाही व्यवहारातलं. आज सगळं ठावं आहे आणि सगळं माहित आहे, खोटा आरोप करते ती नाही आमच्यावर. आ गबाळ हाणलं ना अमुक केलं न तमुक केलं, वरच्या देवाला माहित आहे आम्ही गबाळ हाणलं का लोकांसाठी काय केलं, ह्यांच्यासाठी एवढं केलं तर ही आमच्यावर आरोप करते ती काय? आ घरात एवढा बाजार हाट, यांचं दुखणं बाणी असणी लेकरा बाळ असणी बघून आमच्यावर उपरच्या शिरगुळ्या करते ती मी. आ कोण सण करून घ्यायला लागले यांचं? गबाळ हाणलं गबाळ हाणलं लय झालं यांचं ऐकायचं, गबाळ हाणलं. आ तुम्ही हाणता काय मग गबाळ? औ आम्ही ना गबाळ हाणता, आमच्यावर खोटा आरोप करता आणि तुम्ही बिनधडक गबाळ हाणता काय आमच्या समोर? आणि आम्ही हाणू देऊ काय? तुम्हाला काय वाटतं ह्यांना आधी खोटा आरोप लावला गबाळ हाणलं म्हणल्यावर आपण शर्ट ऐकली तर ही आपल्याला काय म्हणायचं नाही ती काय कसं म्हणायचं नाही? आम्ही काय केलंच नाही, कुणाचा रुपया बुडवलं नाही का कुणाचं खाल्लं नाही आम्ही. आणि आम्ही कशा पाहिजे तुम्हाला भिऊ? कर नाही तर डर कशाला? औ कशाला आम्ही तुम्हाला भेणारच नाही. आमचा आहे ना आम्ही घेणार, जिथं स्वतःच आहे तिथं आम्ही हक्कानं लढणार, आणि जिथं लोकांचं नाही तिथं आता वरबाडून खायची आम्हाला व्हायच नाही तुमच्यासारखी. तुम्हाला लय व्हाय आहे हा लोकांचं वरबाडून खायची, खोटं त्यांच्यावर आरोप करायची. आम्ही कष्टाचं खात आलोय आजपतोर. हा आम्ही कष्ट केलं, आमचं त्याच्या पाठीमागं लय नाही थोडं कष्ट आहे, देवाला माहित आहे वरच्या. तुम्ही एक काम करताय आणि दाखवताय जगाला म्या काम केलं म्या काम केलं. हा तुमचं काम तुमच्यापाशी राहू द्या, आमच्या उपकार करता. तुमची लेकरं बाळ नाही ती का? आमचीच आहे ती, तुमची नाही ती का लेकरं बाळ? घेतली ना आता बोलवून कालवा शाळेत तुम्हाला खायला आणा घाला त्यासनी. नवरा सकाळी म्हणता केळं होती तर खाल्ली का लेकरांनी? अव मी नाही वा एवढी ही तुमच्यासारखी आतल्या गाठीची. मी पोरासनी यांनी नसताना मी केळं दिली मुनीला बापूला. मला येत नाही असली उपरची वासना तुमच्यासारखी नाहीच माझी. हा नवऱ्यानं खायला आणलं तर लेकरासनी मी चारलं ना, नवऱ्याला माहित होतं अजून.